बघू शकता इथे आपले छोले मसाला झालेला आहे. एकदम मस्तच झाली आहे भाजी. टेक्स्चर पण छान आलं आहे आपल्या भाजीला. लग्नाच्या पंक्तीमध्ये वाढतात नाही का, त्याच पद्धतीमध्ये झालेली आहे. छान दिसते नाही का, रंग पण असा छान येतोय. मस्तच झाली आहे भाजी. चला तर मग आता आपण पाहूयात कशी बनवले छोल्याची भाजी. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे एक वाटी चणे मी छोले ते गाबुली चणे एक वाटी रात्री भिजत घातले होते. आपल्याला करायचे आहे छोले मसाला. तर इथे बघा चांगले छोले भिजलेले आहेत. आता आपण इथे एक कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये आपल्याला हे छोले टाकून घ्यायचे आहेत चणे. त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे शिजवताना, कारण की ते छोले पोटाला बांधू नये ना म्हणून थोडासा हिंग घालायचा. पाव चमचा मीठ. इथे आपण तेजपत्ता घालतोय. आपण इथे सात ते आठ चांगल्या शिट्या काढून घेऊयात. इथे गॅस मिडियम केलेला आहे. आपल्या कुकरच्या शिट्या होईपर्यंत आपण ना मसाल्याची तयारी करून घेऊया. कढईमध्ये आता आपण तेल घेऊया. इथे एक मोठा चमचा असं मी तेल घेतलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तेल घ्या. तेल चांगलं तापलं का मग त्यामध्ये आपण हे बघा अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे. जिरं चांगलं फुलून द्यायचं. जिरं चांगलं फुलायला लागलं का मग त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तर इथे मी जरा जास्तच घेतलेला आहे कांदा टोमॅटो, कारण आपल्याला वाटण नाही घालायचं आहे. आपण कांदा आणि टोमॅटो याचीच ग्रेव्ही करून घेणार आहोत. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपण कांदा इथे परतून घेऊया. पाहू शकता इथे कांदा चांगला आपला गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूयात. टोमॅटो पण चांगला बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण पुन्हा हे टोमॅटो चांगले तेलावर परतून घेऊया. ही आलं लसूणची पेस्ट आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची मी इथे पेस्ट घेतलेली आहे एक चमचा. तर ही पेस्टसुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तीन ते चार मिनिट चांगलं आपण हे मसाले परतून घेऊया, त्याचा सर्व कच्चेपणा जाईपर्यंत. आपण इथे वाटणाचा वापर नाही करणार आहोत. आपण कांदा टोमॅटो ह्याचीच ग्रेव्ही करणार आहोत. त्यामुळे चांगलं मऊ पडेपर्यंत चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगला असा आपला मॅश झालेला आहे, बघा मऊ पडलेला आहे आणि तेल पण सोडलेलं आहे कांदा टोमॅटोनी. बघू शकता तुम्ही चांगलं मऊ पडलेलं आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले घालूयात. धने पावडर एक चमचा आपला घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी घेतलाय, अर्धा चमच्यापेक्षा कमी आहे गरम मसाला, पाव चमचा हळद. आता आपण सर्व हे मसाले ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं. किती छान असं बघा ना मसाले आपले परतले गेलेले आहेत आणि कांदा टोमॅटो पण चांगला असा मऊ पडलेला आहे, बघू शकता तुम्ही. सुगंध पण छान सुटलेला आहे मसाल्यांचा घरामध्ये, छान दिसतंय बघा ना. कलर पण छान आलेला आहे हे बघा. इथे थोडंसं असं पाणी टाकूया. हे बघा. आता इथे हे मसाले चांगले असे शिजून देऊया पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत. दोन मिनिट इथे आपण झाकण मारून ठेवूया, म्हणजे मसाले पण चांगले तेल सोडतील आणि मसाले पण चांगले असे शिजल्या जातील. पाहू शकता तुम्ही इथे आपला कुकर थंड झालेला आहे आणि इथे चणे पण छान शिजल्या गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, सात आठ शिट्यांमध्ये चांगले चणे शिजल्या जातात. आणि गॅस मिडियम ठेवायचा शिट्या घेताना, फास्ट ठेवला ना, गॅस मोठा ठेवला ना तर मग पटापटा शिट्ट्या होतात आणि आपले चणे शिजल्या जात नाही. हे बघा, आता आपल्याला उद्या करायचे तर आज रात्री भिजत घालायचे आणि सकाळपर्यंत चणे चांगले आपले भिजल्या जातात, म्हणजे मग शिजतात पण लवकर. हे बघा, चांगले मऊ पडलेले आहेत. हे बघा, वाव, बघू शकता किती सुंदर असा कलर पण आलेला आहे नाही का आपल्या ग्रेव्हीला. आणि मसाल्यांचा असं भस्कन उघडलं ना तर मसाल्यांचा असा सुगंध दरवळतोय घरामध्ये. एकदम ते उकडलेले चणे घालूया. छोले तुम्ही बघा, आता तुम्हाला असं घट्टच ठेवायचं असेल तर तुम्ही असं घट्ट पण ठेवू शकता आणि तुम्हाला जर थोडंसं सैलसर असं म्हणजे रस्सा हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तुम्ही ही छोल्याची भाजी भटुरेबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकतात, भाताबरोबर पण खाऊ शकता. एकदम छान लागते, नक्की करून बघा. गरम पाणी केलेलं आहे, आपण थोडंसं गरम पाणी आता यामध्ये घालूया. थोडं आपल्याला सैलसर हवं आहे ना. आणि मसाले पण दोन मिनिट ते पाच मिनिट आपल्याला शिजून घ्यायचं. त्यामध्ये मी चणे शिजायला ठेवले होते ना, त्याच्यात थोडं पाणी टाकलं आणि तेच पाणी मी आता यामध्ये घालते. किती सुंदर दिसते नाही का. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. भटुऱ्याची भाजी येत नाही म्हणजे कशी करायची तर त्यांनी नक्की बघा. एकदम सोपी पद्धत आहे, काही लागत नाही, घरातल्या मसाल्यांमध्ये होते, एकदम छान होते. ते शिजवताना मीठ घातलं होतं पाव चमचा, म्हणून आता इथे मी पाव चमचा असं मीठ घालते. पाहू शकता तुम्ही किती छान असं कलर पण आलेलं आहे नाही का आपल्या छोलेला. आता इथे गॅस थोडासा असा मी मीडियम याच्यावर ठेवते. बघा इथे आता आपण इथे झाकण ठेवूया तीन ते चार मिनिट, मग आपला छोले मसाला तयार. ते आपले चार ते पाच मिनिट झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. वाव, मस्त छान झालेली आहे नाही का इथे. आणि आपण मसाला पण म्हणजे आपण इथे वाटण न वाटता, वाटण न घालता किती छान ग्रेव्ही झाली आहे बघा. अगदी ढाब्यावर मिळते ना तशीच झालेली आहे. तुम्ही भटुऱ्याबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर पण खाऊ शकतात. आता आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.